हे बघा, मी बाजारातून कांद्याची पात आणली. हे अशी कांद्याची पात होती. मग मी काय केलं, याला दुसऱ्या कुंडीमध्ये अशीची अशीच गड्डी लावली. तर बघा, ही भराभरा तीन चार दिवसामध्ये एवढी पात वाढली. आता दोन दिवसांनी मी का कापून याची भाजी करणार आहे. परत बाजारातून दुसरी गड्डी आणली होती. हे आता मी दुसऱ्या कुंडीत लावते. बघा, आपले हात भरू नये म्हणून एक ग्लोव्ज घातले. आता हे फावडं घ्यायचं. हे बघा, याला असं खोरायचं आणि या आपल्या कांद्याचे छोट्या छोट्या कांद्याचे सगळे मुळं इथे दाबून द्यायचे. हे दाबले बघा, बघा ओली माती पाहिजे. आणि मग हे दाबले का असं असं दाबून द्यायचं. हाताला माती लागू नये म्हणून आपण ग्लोव्हचा उपयोग करायचा. असं असं दाबी हे याच्या चौकून माती पण लावून देते याच्यानं. असं हे बघ, असं हे माती पण लावते. अजून आपल्याला लागली माती तर घेता येते, पण भरपूर माती. ही कांद्याची पात आली, ही ही कशी वाढली छान बघा, ही छान वाढली. आपली एक भाजी होईल, दोन दिवसांनी मी कापून घेईन, त्याची भाजी करीन. आणि ही परत दुसरी जुडी लावली आणि हिला हे ठेवते आता. आणि थोडं पाणी टाकून देते. पाणी पाणी म्हणजे आपले ते छोटे छोटे कांदे असे वाया जात नाही आणि आपण त्याचासुद्धा उपयोग करतो. आणि आपल्या दारी वाढली ना, हे आपल्याला अशी चुरगडल्यासारखी दिसते, पण ही अशी होते वाढली की हिरवीगार पोकळ चपटी अशी पात ही तयार होते. आणि म्हणूनच मी तुम्हाला हा व्हिडिओ करून दाखवला आहे की आणलेली कांद्याची छोटीशी गड्डी, ते छोटे कांदे फेकून न देता, वाया न जाऊ देता परत आपल्या हा आपला छोटासा बगीचा असतो. ह्या छोट्याशा बगीच्यामध्ये एखादी कुंडी रिकामी असतेच आपली, मग त्याच्यामध्ये हे टाकून द्यायचं. आता दोन तीन दिवसांना या पातीप्रमाणे ही पातसुद्धा तयार होईल आणि ती पाहून आपल्याला मजा वाटेल, आनंद वाटेल. मग रोज आपल्या दारची पात आपण एक अशी दोन वेळा पात येते ही. आता ही कापली तर परत एकदा येईल आणि आता त्याच्यानंतर मग ही वाढत जाईल. याचाही उपयोग आपल्याला भाजीकरता होईल. अशा प्रकारे मी हा आपल्याला छोट्या छोट्या कांद्या आपल्या कुंडीत लावण्याचा व्हिडिओ दाखवला आहे की हे कांदा वाया न जाऊ देता त्याचा अजून आपण फायदा करून घ्यावा ना कांद्याच्या पातीची आपण भाजी करावी. म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ पहा आणि लाईक व शेअर करा.